बाळा, तुम्ही माझ्याजवळ खूप आशेने आला आहात. तुमचा माझ्यावर खूप विश्वास आहे. तो विश्वास आता मी जागृत ठेवू इच्छितो. होय बाळा, आम्ही तुला कधीही एकटे सोडत नाहीत. आज तू जर कधी निराश झाला असशील तर ते आता माझ्या चरणावर ती निराशा सोपवून दे. आज तू ज्या रूपात बघितले आहेस, माझी पूजा केली आहेस, ज्या विश्वासाने श्रद्धेने मला तू हाका मारल्या आहेस ते मी सर्व स्वीकार करतो. कधीकधी आपल्या आयुष्यात आलेली चुकीची माणसे आपल्याला योग्य धडा शिकवून जातात. विश्वास असेल तर होय देवा असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. देव आज म्हणत आहे, बाळा, आता मी तुझ्याजवळ आलो आहे ते तुला काहीतरी अनमोल सांगण्यासाठी, तुला मार्गदर्शन देण्यासाठी. जर तू हा संदेश पूर्णपणे ऐकलास तर तुला काहीतरी आनंददायी प्राप्त होणार आहे. देव आज स्वतः तुला म्हणत आहेत की हे मार्गदर्शन तू घ्यावेस, ज्यामुळे तू तुझ्या संघर्षाचा सामना कितीतरी अधिक पटीने चांगल्या पद्धतीने करू शकशील. कारण बाळा, तू जेव्हा हा संदेश पूर्ण ऐकशील तेव्हा तुला जाणवेल की भगवंत, ईश्वर, परमेश्वर प्रत्येक वेळेला तुझ्यासाठी, तुझ्यासोबत, तुझ्या कल्याणासाठी हजर असतात. तुझ्यावर मोठे संकट आले असे जेव्हा तुला वाटते त्यावेळी ईश्वराचा धावा, नामस्मरण तू जेव्हा मनापासून करतोस तेव्हा भगवंत सुद्धा मनापासून तुझ्यासाठी तुझ्याकडे धावत येतात आणि ते तुझ्या आयुष्यात आलेल्या संकटांचा नाश सुद्धा करतात. होय बाळा, विश्वास ठेव, जिथे देव येतात तेथील संकटे सुद्धा पळून जातात. कारण देवासाठी अशक्य असे काही नाही. देवांची शक्ती अफाट आहे. तू आजकाल या देवाच्या शक्तीला अनुभवशील, कारण तू यावेळेस भक्तीत इतका रंगला आहेस आणि तू तसे नामस्मरण सुद्धा खूप वाढवले आहेस. तू माझे स्मरण करतोस, माझी भक्ती करतोस, मी ते पाहत आहे, ऐकत आहे. तू केलेली संपूर्ण सेवा ही आमच्या चरणी रुजू होत आहे बाळा. तेव्हा आता तू कोणतीही काळजी करू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, तुमचाही भगवंतावरती विश्वास असेल तर स्वामी माऊली असे टाईप करा आणि हा संदेश एक जणांना शेअर करा.
आज देव तुम्हाला म्हणत आहे, बाळा, तू जेव्हा जेव्हा माझे नामस्मरण करीत असताना तू एक फूल जरी मला अर्पण केलेस तरी त्याचाही मी प्रेमाने स्वीकार करतो. तू जेव्हा प्रेमाने पूर्ण भक्तिभावाने मला साखरेचा नैवेद्य दाखवतोस ते देखील मी आनंदाने ग्रहण करतो. तुझ्या प्रत्येक न प्रत्येक वस्तूला मी आनंदाने स्वीकार करतो, कारण त्यात तुझे माझ्याविषयीचे प्रेम आहे, आपुलकी आहे, माझ्याविषयीची भक्ती आहे, ती सर्व मला स्वीकार आहे. आता माझे आशीर्वाद तुला प्राप्त होत आहे, त्यासाठी तू सज्ज राहा. मित्रांनो, जर तुम्हीही सज्ज असाल तर होय देवा, मी सज्ज आहे असे टाईप करा. देव आज तुम्हाला म्हणत आहेत, बाळा, तुझे सर्व संकल्प हे सिद्धीस जातील, मार्गी लागतील. हा आमचा तुला आशीर्वाद आहे, कारण तू माझा सच्चा भक्त आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुला कोणीही माझ्या पूजेपासून, माझ्या भक्तीपासून दूर करू शकत नाही. तू साक्षात आमच्या सोबत आहेस. असे कितीतरी अनुभव तुला येत जातील. होय बाळा, तू प्रत्यक्षात जेव्हा अक्कलकोटला येशील तेव्हा मी सुद्धा खूप सारे आशीर्वाद, अनुभव, प्रचिती तुला देईन. तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा मी जाणतो बाळा. तुला आनंदी ठेवण्याचे मी आता योजिले आहे. तुझ्या मार्गात जेव्हा जेव्हा तुला अडथळे वाटतील तेव्हा तेव्हा तू आमचे नामस्मरण कर, आमचे चिंतन कर, चिंता करणे सोड. तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणी आता आम्ही दूर करू. तुझ्या आयुष्यातील अडचणींना, संकटांना सर्वप्रथम आमचा सामना करावा लागेल. तेव्हा तू निश्चिंत हो, काळजीरहित हो. कोणताही ताण, टेन्शन, तणाव तू घेऊ नकोस. तू चांगले कर्म करत राहा, योग्य मार्गाने चालत राहा. मी बघतोय तू जेव्हा जेव्हा माझी प्रार्थना करतोयस ती किती भक्तिभावाने, श्रद्धेने करत आहेस ते मी पाहत आहे. आमचे नामस्मरण करून आम्हाला तू हाका मारतोस, आमचा धावा करतोस. तुझी प्रत्येक प्रार्थना, तुझा आवाज आमच्यापर्यंत पोहोचतो. होय बाळा, तू खूप जास्त कठीण काळात आता तू संघर्ष केलेला आहेस. त्याही वेळेला मी तुझ्या सोबतच होतो बाळा. तुझ्या कर्माचे भोग सरल्याशिवाय आयुष्य पुढे जाणार नाही आणि भोग आल्याशिवाय, संकटे आल्याशिवाय सुखाची किंमत कळणार नाही.
त्या कठीण काळातही, त्या प्रसंगातही मी तुझी साथ कधीच सोडली नाही बाळा. तेव्हाच तू आता इथपर्यंत आलेला आहेस. तुझ्या आयुष्यात कितीतरी संकटे आली होती, पण आता ती टळली आहेत ना, तीही आमच्याच कृपेने. तेव्हा आता तू चिंता करणे सोड, सर्व काही तू माझ्या चरणावर सोडून दे. तू तुझ्या जीवनात फक्त चांगले कर्म करत राहा, आनंदी राहा. तुझ्या आयुष्याचा आता कायापालट होणार आहे. तुला वाटत असेल की मी इतर देवांसारखा फसवणारा आहे, तर तसं नाही. तू माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवू शकतोस. होय बाळा, आता तू जे विचार करत आहेस तेच होणार आहे. या ब्रह्मांड नायकाचा आशीर्वाद तुला आता प्राप्त होणार आहे. ते आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी गॉड is great असे टाईप करा आणि हा संदेश 5 जणांना शेअर करा. बाळा, तू कितीही चांगला बन तरीही तुला लोक ही नावेच ठेवतील. तेव्हा तू लोक काय म्हणतील याचा विचार करत बसू नकोस, रडत बसू नकोस. लोकही नावं ठेवायला येतात बाळा, पोसायला नाहीत. यामुळे तू आपले विचार चांगले ठेव, सत्कर्म करीत राहा. आपला स्वतःवर जर विश्वास असेल तर अशक्य काहीच नाही, कारण साक्षात भगवंताची कृपाच त्याच्यासोबत असते. खूप लांब जावं लागतं हे पाहण्यासाठी की आपल्या जवळ कोण आहे. पण बाळा, वेळ तुमचा आहे, त्यामुळे त्या वेळेचं तू संधीचं सोनं कर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुला कधीच सोडलेलं नाही, ना काल ना आज ना उद्या, सदैव मी तुझ्या पाठीशी राहणार आहे. तू माझा लाडका भक्त आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. माझ्यावर जर तुझा विश्वास असेल तर हा संदेश आपल्या जवळच्यांना तू शेअर कर आणि कमेंट बॉक्समध्ये माझ्या नावाचा जयघोष करायला, जय जयकार करायला तू विसरू नकोस. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं जिंदा है. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.